प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत असो. आणि आज आपण जे आहे हा शेवटचा संदेश असेल, कारण तुम्हाला माहिती आहे की मागील 3 संदेशामध्ये शेवटच्या दिवसाच्या मंडळीमध्ये काय काय होणार आहेत, ज्या भविष्यवाणी दिला गेला होता, कशी पूर्तता होत आहेत, त्याकडे आपण लक्ष केंद्रित करत आहोत. आणि आज आपण worldliness in the church म्हणजे जो संसारिकपणा मंडळीमध्ये आला आहे त्यावर आज आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. आणि ही सत्य घटना आहे, कारण जसं प्रकटीकरण 3 मध्ये एक मंडळीचं नाव आहे लॅवोडिया. हे जे church आहे, आताची जी मंडळी आहे त्याचं ते दर्शवितं. आता हे जे मंडळी आहे, जे आताची मंडळी आपण म्हणू शकतो, ते काय म्हणतं जगाला? श्रीमंत आहे, मी धन मिळवलं आहे व मला काय उणे नाही असे तू म्हणतोस. आणि प्रियानो तेच आज बघतो. पण येशू ख्रिस्त त्यांना काय म्हणतो? येशू ख्रिस्त म्हणतो, पण तू कष्टी, दीन, दरिद्री, आंधळा, वागडा आहेस, हे तुला कळत नाहीये. ते जगाला म्हणतात आम्ही श्रीमंत आहे, मला कशाची काय आवश्यकता नाहीये, सर्व काय माझ्याकडे विपुल आहे, ज्याला आपण म्हणतो प्रॉस्पेरिटी गॉस्पल. पण येशू ख्रिस्त म्हणतो, अरे तू तर कष्टी आहे, तू दीन आहेस, तू दरिद्री आहेस, आंधळा आहेस, तू उघडा बागडा आहेस तू. ही स्थिती आजच्या ख्रिश्चन लोकांची झालेली आहे. आणि त्यांनी काय केलेलं आहे, त्यांनी येशू ख्रिस्ताला मंडळीच्या बाहेर ठेवलेलं आहे, चर्चच्या बाहेर ठेवलेलं आहे. ही एक सांसारिक मंडळी आहे, उदासीन धर्मत्यागी मंडळी आहे. म्हणून येशू ख्रिस्तांनी 3:20-20 मध्ये काय म्हटलंय, पहा मी दाराशी उभा आहे व दार ठोकत आहे, जर कोणी माझी वाणी ऐकून दार उघडेल तर मी त्याच्याजवळ आत येईल व त्याच्याबरोबर जेवीन आणि तो माझ्याबरोबर जेवीन. परमेश्वर का म्हणतो असं, तो बाहेर उभा आहे, कारण ह्या लोकांनी, आजच्या मंडळीने काय केलंय, येशू ख्रिस्ताला बाहेर ठेवलेलं आहे. जगातील सर्व गोष्टी आत आणलेल्या आहेत, पाप आणलेलं आहे, व्यभिचारपणा आणलेला आहे, करप्शन आणलेलं आहे चर्चमध्ये, समलैंगिकता आणलेली आहे, खोटी शिकवण आणलेली आहे आणि त्यांनी येशू ख्रिस्ताला बाहेर ठेवलेलं आहे. पुष्कळ ख्रिस्ती लोक येशू ख्रिस्ताला विश्वास ठेवत नाहीत की तो देव आहे म्हणून. पुष्कळ ख्रिस्ती लोक येशू ख्रिस्ताला आपला तारणारा मानतात, पण ते येशू ख्रिस्ताला प्रभू मानत नाहीये. म्हणून ते जे आहे ते संडेला जे आहे हालेलुया हालेलुया करतात, पण बाकीच्या दिवशी जे आहे ते जगामध्ये जाऊन जगी पापामध्ये ते गुरफटलेले असतात.
आणि त्यामध्ये ते गुरफटलेलं आहेत. ही स्थिती आहे शेवटच्या दिवसातल्या मंडळीचे आणि तेच आज आपण चौकडे बघतो. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो यावेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो. आमेन.